नमस्कार मित्रांनो, आज मी तुम्हाला श्री स्वामी Samarth महाराजांची एक करुणादायी गोष्ट सांगणार आहे. अक्कलकोटच्या सीमेवर एक छोटं गाव होतं. त्या गावात रामू नावाचा गरीब शेतकरी राहत होता. मेहनत कष्ट करूनही त्याला वर्षानुवर्ष शेतात धान्य मिळेना. घरात आजारी बायको, दोन लहान मुले, सगळीकडे अडचणीच होत्या. रोज रात्री तो देवाला प्रार्थना करायचा, देवा, हे संकट कधी संपणार? एके दिवशी त्याच्या गावात बातमी आली की अक्कलकोटचे श्री स्वामी Samarth जवळच्या वणीतील देवळात मुक्काम आहेत. गावकरी दर्शनासाठी जात होते. सुरुवातीला रामू संकोचला, माझ्यासारख्या गरीब माणसाकडे स्वामी बघतील का? पण शेवटी तो चालत चालत स्वामींच्या दर्शनाला गेला. देवळात स्वामी शांत बसले होते. लोक प्रसाद घेऊन, प्रश्न विचारून निघून जात होते. रामू गर्दीत उभा राहून स्वामींकडे पाहत होता. काही न बोलता स्वामी अचानक त्याच्याकडे पाहून हसले आणि म्हणाले, अरे रामू, चिंता नको. तुला उभा ठेवून कोणीही तुला पडू देणार नाही. रामू थक्क झाला. त्याने तर काही बोललंच नव्हतं. मग स्वामींनी बाजूला पडलेले दोन जुने धान्याचे दाणे उचलून त्याच्या हातात ठेवले. हे शेतात टाक, तुझ्यावर आमची कृपा आहे. रामूने नमस्कार केला आणि घराकडे गेला. गावातल्या लोकांनी हसून विचारलं, जुन्या दाण्यांनी काय होणार? पण रामूंना स्वामींच्या शब्दावर विश्वास होता. दुसऱ्या दिवशी त्याने ते दाणे शेतात पेरले. काही दिवसांनी पाऊस आला. आश्चर्य म्हणजे जिथे दाणे पेरले होते तिथे झपाट्याने हिरवे पिके उगवू लागली. संपूर्ण शेत सोनेरी भरभरून धान्याने हरहरलं. त्या वर्षी रामूच केवळ घर नव्हे, तर संपूर्ण गाव समृद्ध झालं. रामू पुन्हा स्वामीकडे गेला. स्वामी फक्त म्हणाले, विश्वास असेल तर चमत्कार जन्माला येतात. श्रद्धा म्हणजे शक्ती. रामूने नमस्कार केला. त्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू होते. सरतेशेवटी कथेचा बोध एवढाच, श्रद्धा, संयम आणि प्रामाणिकपणा असेल तर ईश्वराची कृपा नक्की मिळते. अडचणी कितीही मोठ्या असल्या तरी विश्वासाने चालणारा माणूस कधीच हरत नाही. धन्यवाद.